नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज पालघर शहरातील चार रस्ता बिरसा मुंडा चौक येथे आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये जय जोहार, जय आदिवासी असे लिहिलेले झेंडे असून मोर्चेकरी जोरदार घोषणा देत आहेत. परिसरात आदिवासी आरक्षण आमच्या हक्काचे, घुसखोरी बंद करा अशा घोषणा मोठ्या आवाजात दिल्या जात आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसरात आंदोलनाचा आवाज घुमतो आहे. हा मोर्चा बंजारा आणि धनगर समाजाच्या आदिवासी प्रवर्गात होणाऱ्या कथित घुसखोरीच्या विरोधात काढण्यात आला आहे. मोर्चेकरांचे म्हणणे आहे की पारंपरिक आदिवासी समाजाच्या हक्कांवर गदा येणार नाही यासाठी त्यांनी हे आंदोलन उभारले आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा, वाहतूक नियंत्रणासाठी अधिकारी तसेच स्थानिक प्रशासन सतर्क आहे. चला पाहुयात मोर्चाचे काही दृश्य. News police reporter Apu Bukle, Palghar.
सर्वांना एक विनंती आहे का आपण थोडंसं मागे सरका, आपण थोडे मागे सरकावं, कारण का या ठिकाणी आपण आता बिरसा मुंड्याचं या ठिकाणी हार पुष्प घालून.
करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
कालराम काका करे पुकार, राघोजी बांगरे करे पुकार, राघोजी बांगरे करे पुकार. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे आले रे आले, अरे आले रे आले, अरे आले रे आले, अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी आले, आदिवासी आले, आदिवासी आले, या देशाचा मूळ मालक आला,
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला.
नहीं भूल जी यूं धरती पे जीवे बाधा, जीवे बाधा, जीवे बाधा, यूं धरती पे जीवे बाधा, जीवे बाधा.
जीवे बाधा हिली मिलीने दिली काळजी, जीविले जी नहीं भूल जी नहीं.
नाही कुणाच्या बापाचं,
अरे संविधान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला,
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लढाई है,
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लढाई है.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.